माध्यमांना कुठलीही प्रतिक्रिया न देता अजित पवार नांदेड विमानतळावरून वसमतकडे रवाना झाले. एका कार्यकर्त्यांनी अजित पवार यांना आवाज दिला, पण कार्यकर्त्यांचा पुष्पगुच्छही न स्वीकारता अजित पवार रवाना झाले.
दादा, स्वागत करायसाठी दोन दोन तास झाले थांबलो, बाहेर या दादा.
साहेब, मी सांगितलं होतं मी इथं भेटणार नाही कुणाला. अध्यक्ष, तुम्ही यांना सांगितलं नाही ते मला मी तुम्हाला काय सांगितलं की मी तिकडनं आल्यावर सगळ्यांना भेटतो.
उपमुख्यमंत्री अजित पवार नांदेड विमानतळावरून हिंगोली जिल्ह्यातील वसमतमध्ये आयोजित कार्यक्रमासाठी रस्ते मार्ग रवाना झाले. विमानतळावरून बाहेर पडताना त्यांनी पत्रकारांना कुठलीही प्रतिक्रिया देण्याचे टाळले. कार्यकर्त्यांचे पुष्पगुच्छ देखील त्यांनी स्वीकारले नाही. दरम्यान अजित पवार हे जनसंवाद यात्रेच्या ट्रॅव्हल्समध्ये बसल्यावर एका कार्यकर्त्यांनी जोरात आवाज दिला. दादा, स्वागत करण्यासाठी 2 तासापासून थांबलो आहोत अशी हाक कार्यकर्त्यांनी दिली, पण मी इथे कुणालाही भेटणार नाही सांगितले होते असे उत्तर अजित पवार यांनी दिले. जिल्हाध्यक्षांना त्यांनी आवाज दिला. मी कोणाला भेटणार नाही हे आधी समजावले होते ना, असे अजित पवार म्हणाले. त्यानंतर पवार रवाना झाले.
पटकन यायला काय होतं रे तुम्हाला?
दादा, स्वागत करायसाठी दोन दोन तास झाले थांबलो, बाहेर या दादा.
साहेब, मी सांगितलं होतं मी इथं भेटणार नाही कुणाला. अध्यक्ष, तुम्ही यांना सांगितलं नाही ते मला मी तुम्हाला काय सांगितलं की मी तिकडनं आल्यावर सगळ्यांना भेटतो. तिथं मगाशी तुम्हाला दोघांना मग हे कसं काय असं म्हणतात? काही करू नका.
Chaturthi pure veg restaurant. अल्पावधीतच नांदेडकरांच्या सर्वाधिक पसंतीचे ठरलेले प्युअर व्हेज रेस्टॉरंट. तब्बल 7000 स्क्वेअर फूट प्रशस्त जागेमध्ये दर्जेदार सुविधा असलेल्या रेस्टॉरंटमध्ये रुचकर जेवणाचा आनंद घ्या. रेस्टॉरंटला मिळालेल्या यशानंतर ग्राहकांची मागणी पूर्ण करण्यासाठी आता हॉटेल चतुर्थी सुरू करत आहे सकाळचा स्पेशल नाश्ता येत्या 24 जुलैपासून. रेस्टॉरंटच्या अनुभवी कुककडून नाश्त्याच्या स्पेशल डिशेस, साऊथ इंडियन, पंजाबी आणि ऑर्डरप्रमाणे नाश्ता करून मिळेल. एक वेळ नक्की भेट द्या चतुर्थी pure veg restaurant, D Mart, canal road, Nanded.